तर भाजी बनवलेली आहे, भात पण बनलेला आहे. पण यावेळेस घरात कोणीच नाही आहे. 8:30 वाजलेले आहेत. वातावरण इतकं बिघडलेलं आहे, चमकत आहे, गरजत आहे आणि इतकं भयानक पाऊस आहे, इतकं मुसळधार पाऊस आहे ना. मी दारं सगळे बंद केले, खिडक्या सगळ्या बंद केलेल्या आहेत. हॉलमध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे. म्हणजे जसं असं भयानक पाऊस येतो ना, जिन्यावाटी पाणी खाली येतं, तसं झालेलं आहे. पूर्ण हॉल भरलेला आहे पाण्यानं आता. तर आता नंतर काढणार. लाईट पण गेलेली आहे, फक्त इन्व्हर्टरवर लाईट चालू आहे. तर किचनमध्ये, हॉलमध्ये लाईट लावली आणि इकडं हॉलमध्ये पूर्ण पाणी आलेलं आहे. त्या टाईल्सवरती पाणी दिसत नाही आहे, पण पूर्ण पाणी थांबलेलं आहे. नंतर काढणार आहे. कॉलेजची व्हॅन तर 8:30 वाजता येते, पण दिनेश थांबला असेल कुठेतरी आणि चेहरा पूर्ण सुजलेला आहे बघा, बघू शकता. डोळे सुजलेले आहे, चेहरा सुजलेला आहे, कारण ह्या वातावरणामुळे माझी तब्येत ठीक राहत नाही आहे आणि सलाईन लावल्यामुळे थंडी वगैरे झाली असेल. सगळ्यांचा वेट करण्याशिवाय दुसरं कुठलंच ऑप्शन नाही आहे माझ्याकडे, फक्त वेट करायचं आहे. आता कोण येतं, केव्हा येतं काय माहिती. वातावरण तर यावेळेस खूप बिघडलेलं आहे. ऐकू शकता गरजायचा आवाज येत आहे, चमकत आहे खूप भयानक. तर आमचे राजकुमार आलेले आहेत. बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे, कारण टायमिंग सांगितलं रात्रीचे 9, 9:30 वाजलेले आहेत. पाऊस आणखीन थांबलेला नाही ना, विजा चमकायच्या ना गरजायचं, काहीच थांबलेलं नाही आहे. रात्रभर हा पाऊस चालू होता आणि 9, 9:30 वाजेपर्यंत सगळेजण घरी आलेले होते. मी फक्त वेट करत होते, काहीच ऑप्शन नव्हतं माझ्याकडे. सगळे दारं खिडक्या मी बंद केलेले होते. आणि तुम्ही चल, दीपक बेळगावला गेलेला होता आणि कसं काय आला, तर दीपकला अगोदर मेसेज आलेला होता की बेळगावला जायचं आहे. तिथं कोणीही डायरेक्टली बोलत नाही, फक्त मोबाईलवर मेसेज येतो, ते मेसेज बघायचं आणि जायचं. गेला. मग भालकीला गेल्यानंतर तिथून हुमनाबादची का बस पकडत होता, तेव्हा त्याच्या मित्राचा फोन आला की तो म्हणत होता की काही मित्र गेलेले आहेत बेळगावला, त्यांनी फोन करून सांगितला की तिथं आणखीन काही सांगत नाही आहेत, डेट वगैरे काहीतरी चेंज झालेली आहे. म्हणजे दीपकला 23 तारखेला जायचं होतं, म्हणजे बेंगळूरला पाठवण्याचं हे झालेलं आहे. म्हणजे तिथं जे गव्हर्मेंट सेंटर आहे तिथं दीपकला जायचं आहे, दिलेली तारीख वगैरे. मग तेच तारीख चेंज करायची होती त्यांना, अगोदर किंवा पुढे घालणार आहेत असं काहीतरी होतं. मग ते 18 तारखेला परत बोललेले आहेत, त्यामुळे दीपक परत आलेला आहे. आणि वातावरण तर इतकं भयानक झालं होतं, तशा वातावरणामध्ये दीपक हुमनाबाद, हुमनाबादहून मग तिथून ST पकडून हा बेळगावला जाणार, काय अवस्था होती. हे मला वाटतं हे जे वातावरण आहे सगळीकडेच असेल. म्हणजे जसं मी सगळ्या बहिणींना फोन लावला, त्यांच्याकडे अशीच परिस्थिती आहे. सगळे आसपासचे जे गाव आहे तिथं पूर्ण अशीच परिस्थिती आहे. रात्रीचं जे भयानक वातावरण होतं ना, खूप भयानक होतं, खूप खूप भयानक होतं. तसं वातावरण मी पाहिलेलं नाही असं झालेलं होतं. पूर्ण घर हादरायला लागलं. मला वाटलं ह्या वातावरणामध्ये भूकंपही आला की काय, अशी कालची परिस्थिती झालेली होती. तर कसं बसं रात्र काही वाटली नाही. म्हणजे जेव्हा मी अगोदर एकटी होते तेव्हा खूप भीती वाटायची. एका जागी मी थांबलेली, पूर्ण घरभर हिंडत होते. त्या रूममध्ये एक वेळा जायची, ह्या रूममध्ये एक वेळा यायची, इकडच्या किचनमध्ये एक वेळा यायची, पण कुठेही मन शांत नाही. फक्त भीती वाटायची एकदम. ते चमकायचं बघितल्यानंतर तर असं वाटायचं की आता पूर्ण आगच येणार की काय घरामध्ये, असं वाटत होतं. तशी परिस्थिती रात्री झालेली होती. मग जेव्हा दीपक आल्यानंतर दिनेश पण चिम्म भिजून आलेला होता. कॉलेजहून जे व्हॅन आले तेव्हा तो कुठेतरी थांबला असेल थोडा वेळ, पण पाऊस थांबला नाही, तसंच भिजत आलेला आहे.
परत दीपकचे पप्पा पण पूर्ण भिजून चिम्म, सगळेजण भिजलेले होते. कपडे वगैरे काढून ठेवलेले सगळे ओले किच कपडे आहेत. परत पायपुसण्या वगैरे सगळ्या ओले झालेले आहेत, कारण पूर्ण पाणी हॉलमध्ये आलं. हॉलमधलं पूर्ण पाणी भरून काढलं. परत तिकडची जी रूम आहे तिथं पण जे मेन दार आहे तिथनं तिकडं पण पाणी आलेलं होतं, कारण पाऊस तसं भयानक होतं. सगळं पाणी भरलं, फरशी पुसली रात्री आणि सगळे कपडे एका बकेटात भरून ठेवले जे ओले आहेत. आता सगळे कपडे धुणार. ही सकाळची वेळ आहे, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर पाऊस आताही थांबलेला नाही आहे, कंटिन्यू पाऊस आहे. थोडा वेळ थांबणार लगेच आणि उघडणार, मग थोडा वेळ थांबणार लगेच पडणार, असा प्रकार या पावसाचा आहे. तर विचार करत आहे कपडे धुवावं की नाही, पण कपडे सगळे ओले आहेत, आता ते ठेवणार तरी कसं. तर तेच विचार करत आहे की कपडे धुवावे आणि पूर्ण घरभर टाकणार आहे मी. जर वातावरण ठीक झालं तर खूपच चांगलं आहे, नाही झालं तरी पण मी कपडे धुवून टाकणार आहे, कारण खूप वास येतो तसंच ठेवल्यामुळे. तर स्वयंपाक झालेला आहे, दिनेश कॉलेजला गेलेले आहे, टिफिन रेडी झालं, म्हणजे चपाती भाजी हेच बनवलेले मी सकाळच्या वेळेत. आणि ज्वारीचं पीठ संपलेलं आहे. काल मी दळण केलं, पण दळायला देण्या अगोदर वातावरण बिघडलं, लाईट गेली. काल लाईट गेलेली आहे, आणखीन आलेली नाही, आणखीन लाईटचा पत्ता नाही. आज बोरवेल वगैरे काही चालू केलेलं नाही. जे काल पाणी भरून ठेवलेले तीच आहे, जी देवाला वेगळा हंडा भरून ठेवला ते होता, तेच पाणी घेऊन मी देवपूजा करून घेतलेली आहे. परत मी चहा बनवून घेतला, चहा पिऊन झालेले आहे. दीपकला इकडे रागी खायला दिलेली होती, म्हणजे सकाळी सकाळी रागी मी शिजवते, सगळ्यांना दिलेली आहे. सगळ्यांचं खाऊन झालं, माझं चहा पिऊन झालेला आहे. बाबा बाहेर गेलेत, आणखीन आलेले नाहीत. पण आता बसल्या बसल्या काय करावं, आता बाहेरचं वातावरण तर इतकं बिघडलेलं आहे, म्हणून किचनमध्येच बसलेलो आहोत, कारण खूप थंडगार अशी हवा आहे, पाऊस चालू आहे. तर दीपक काय करत आहे, तर <laughs> इथं गल्ला काढलेला आहे. म्हणजे खूप दिवस झालं दीपक त्यामध्ये जसं हातात पैसे येतील 1 रुपये 2 रुपये, एखादी नोट वगैरे असली 10 रुपयाची 20 रुपयाची, ते पण त्या गल्ल्यातच टाकतो. तर मी म्हणलं आता ते खोलून बघ, कारण ते गल्ला आम्ही ठेवलेलं आहे इथे देवाऱ्यापाशी, त्यामध्ये थोडंफार पाणी पडतच असेल, कारण ते जे होल आहे त्याचं वरच्या साईडला आहे. देवपूजा करते वेळेस पूर्ण मी साफ करून घेते, मग थोडं थेंब थेंब पाणी पडून ते खराब होऊ शकतात. चिल्लर पैसे तरी राहतात पण नोटा राहत नाही. दीपकला म्हणतही होते की नोटा टाकू नको, तरी पण आता बघूया काय अवस्था झालेली आहे. तर दीपक 1 रुपये 2 रुपये 5 रुपये जर असले असे टाकत होता. म्हणजे आपण पैसे असे जमा केलो तर राहत नाहीत. पैशांना ना खूप पाय असतात, कुठल्या पायानं ते कुणीकडे जातील काही सांगता येत नाही. पैशांना असं ठेवावं लागतं ना, कुठंतरी ते पैसे जे आहेत ना आपल्याला गुंतवून ठेवावे लागतात, तेव्हाच ते राहतात. किंवा एखादी गल्ला केला की ऑप्शनच नसतं ना, त्यामध्ये एक वेळा टाकलं की बाहेर काढण्याचं ऑप्शन नसतं, काढावं तर पूर्ण गल्ला अशा प्रकारे उकलावा लागतो. तसं झालेले ते लाकडाचं आहे, त्यामुळे दीपकनं उकलून काढलेलं आहे आणि पूर्ण पैसे ओतलेला आहे. तर बघू शकता इथं खूप सारे चिल्लर पैसे आहेत, 1 रुपये 2 रुपये 5 रुपयाचे, त्यामध्ये 10 रुपयाचे शिक्के आहेत, 20 रुपयाचे शिक्के आहेत. तर सगळे अगोदर नोटा मी पाहिल्या, चेक केल्या, पण एकही खराब झाले नव्हते, पण मऊ असे पडलेले आहेत, कारण थंड वातावरण झाल्यामुळे होतं आणि 1-2 पाण्याचा थेंब पडला तरी पण होतं. तर अगोदर मी सगळ्या म्हणजे जसं हातात पैसे तसं त्यामध्ये टाकत गेले. 100ची नोट आहे, त्यामध्ये 10ची 20चे 50चे असे आहेत, सगळे काढलेले आहेत. परत इकडं 5 रुपयाचे जे शिक्के आहेत ते मी वेगळे केलेले, 2 रुपयाचे वेगळे केले, 1 रुपयाचे वेगळे केलेले आहेत. तर सगळे पैसे मी म्हणलं असं ठेवण्यापेक्षा काहीतरी घेऊया आणि एखादी नोटच करूया याची, अशी किती मन ठेवायची तेच म्हणत आहे. पण असं आता बघूया, इकडं मी मोजून बघणार आहे की किती झाली. म्हणजे 6-7 महिने झालं चालू आहे गल्ला केलं. म्हणजे गल्ला कधी करून घेतलेला आहे, जेव्हा आम्ही फर्निचर करत होतो तेव्हा त्या भैयानं करून दिलेलं आहे ते गल्ला. तर दीपक तेव्हापासून जसे पैसे जवळ येतील खर्चत नाही, एक रुपया खर्चत नाही, खूप जपतो प्रत्येक वस्तू एक एक रुपयाला जपत असतो. जसं हातात एक रुपया आला की त्या गल्ल्यामध्ये टाकणार, त्यामुळे तितके जमा झालेले आहेत. तर दीपक मोजत आहे तोपर्यंत दूध पण आलेलं आहे. तर अगोदर मी दूध गरम करते, कारण ज्या वेळेत असं वातावरण होतं आणि बाहेर जायचं ऑप्शन नसतं ना, त्यावेळेत घरच्या घरी कुठली तरी कामं आपण काढत असतो. आपलं दिमाग खूप चालतं की बाबा कुठली कामं काढायची आता, कुठली काढायची. तर आता गल्ल्याचं काम म्हणजे हे सगळं बघण्यासाठी दिनेश नाही आहे, तो असला ना मग वेगळीच धुंदी असते या दोघांची, ते तू आणि ते मी चालू असतं त्यांचं. तर दीपकनं सगळे पैसे मोजलेले आहेत, पूर्ण पैसे सांगेन तर 2000 रुपये झालेले आहेत. असंच एक एक रुपया आपण ठेवलो किंवा खर्चत गेलो तर ते राहत नाहीत. पण जसं आपण कुठलं तरी गुंतवलो किंवा एखादी गल्ला केला त्यामध्ये टाकलं तर जशाला तसे राहतात. आणि आपण जेव्हा आपण एकत्र मोजतो ना त्यावेळेस वाटतं की बाबा इतके पैसे जमा झाले, म्हणजे एक एक रुपयापासून 2000 झाले, फक्त 6 महिने झाले असेल, पण दररोज टाकत नव्हता. जसं हातात येईल कधी कधी एखादी रुपया दिसला की नेऊन त्या गल्ल्यात टाकायचा. ते पैसे गुंतवण्याची एकदम सोपी पद्धत आहे ही, की पैसे जसं 1-2 रुपये येतील ना, न खर्चता त्या गल्ल्यात टाकणं, म्हणजे एकत्र कुठल्या तरी मोठ्या कामामध्ये उपयोगी पडतात. तर झालेलं आहे चहा वगैरे, दूध गरम झालेलं आहे. तर आता मी काय करत आहे म्हणजे स्वयंपाक झालेला आहे, कणिक मळलेली ठेवलं मी, कारण एकत्र चपात्या बनवल्या तर गार होतात आणि वातावरण तर असं झालेलं ना, कुठलीही वस्तू थोडीशी गरम असलं तर ठीक लागते, करून ठेवलं एकत्र मग ते एकदम गार होते. त्यामुळे म्हणलं जेव्हा दीपक जेवण करेल त्याच वेळेस चपाती बनवून देणार आहे. आता इकडे मी बनवत आहे आंबील. आंबील म्हणजे कसं असतं, ज्वारीचं पीठ टाकाय म्हणजे अगोदर मी पातेल्यात तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं, नंतर लसूण टाकलेलं आहे आणि पाणी टाकलेलं, म्हणजे तडका दिलेले पाण्याला. नंतर मी थोडीशी लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये ज्वारीचं पीठ फक्त 2 चमचे कालवून टाकायचं आहे. तर एक आंबील बनवून तयार होते. बाबा असंच खातात, म्हणजे त्यांना आवडतं. पूर्वीचे जे लोक आहेत ते असेच खायचे, म्हणजे कण्या आंबील करून खायचं, म्हणजे अगोदरचं असं होतं त्यांचं जेवण. आणि आता पण बाबांना तेच आवडतं, कारण ते लहानपणापासून तेच खाल्लेले आहेत, त्यामुळे त्यांना हे सगळं आवडतं. पण मला व्यवस्थित बनवता येत नाही, कारण मला हे सगळं करून पण माहिती नाही आणि कधी खाऊन पण माहिती नाही आहे. पण बाबांना हे सगळं आवडतं, तर मी प्रयत्न करत असते. बघा आता त्यांना आवडतं, मला बनवा येऊ किंवा न येऊ, मी विचारून विचारून का होईना बनवते, कारण त्यांना ते सगळं आवडतं म्हणून. आणि जेव्हा वातावरण असं होतं ना त्यावेळेस कण्या वगैरे बनवलं तर बाबांना खूप आवडतात. तर इकडे मी बनवलेलं आहे आंबील, थोडंसं पातळच पितात ते, त्यांना आवडतं ते गरम गरम पिण्यासाठी. परत आता मी चपाती बनवून घेते, बाबांची आंघोळ होत आहे तोपर्यंत मी आंबील बनवून ठेवलेले आहे, आणखीन भाकरी बनवायची आहेत आणि हे पण लवकरच येतील, म्हणजे पाऊस कंटिन्यू चालू आहे, गॅरेजमध्ये पण तितकी कामं नसतात, थोडंसं लवकरच येतील, तोपर्यंत मी चपाती बनवून घेते. तर कणिक मी सकाळीच मळलेलं आहे, म्हणजे दिनेशला चपाती भाजी मी बनवून दिली टिफिनला, तो गेलेला आहे. पाऊस कंटिन्यू चालू होता तरी पण गेलेला आहे, म्हणजे त्याचे जे क्लास आहे सिटीचे क्लास, त्याला एक दिवसही सुट्टी नसते, गेलेला आहे. तिकडे चपाती मी 3 कोणी बनवते, म्हणजे एक लाटी बनवून घेते, त्यामध्ये पूर्ण तेल लावून घेते, पीठ शिंपडते कोरडं, मग दुमडते, आणखीन तेल लावते, आणखीन पीठ शिंपडते, मग दुमडते. अशा प्रकारे 2-3 वेळा करते. म्हणजे चपाती छान व्यवस्थित फुलली जाते आणि गार झाल्यानंतर त्याचे पुर्दे पुर्दे जे निघतात ना वेगवेगळे, तशी चपाती गार झाल्यानंतरही खावाशी वाटते. म्हणून अशा प्रकारेच मी चपाती बनवते. तर अशाच प्रकारे 2-3 मी चपात्या बनवून घेणार आहे आणि थोडीफार कणिक जी असलेली आहे ते ठेवणार आहे. म्हणजे दुपारी जेवण करते वेळेस मी परत बनवून देईन गरम गरम, गार झाल्यानंतर खावाशी वाटत नाही. तिकडे चपाती बनवते. दीपक मोबाईलमध्ये काहीतरी दाखवत होता मला, म्हणजे हे असं आहे, म्हणजे काहीतरी नवीन युनिक व्हिडिओ आली किंवा काही शॉर्ट वगैरे व्हायरल झालेला असलं ना, मग मी आता हे चाललेलं आहे, आता हे चाललेलं आहे म्हणून दाखवत असतो. यांचं चालत असतं काहीतरी काही. आणि TV पण सिग्नल गेलेला आहे, म्हणजे जे भयानक वातावरण झालं होतं ना त्यामुळे TV चालतच नाही, सिग्नल गेलेला आहे त्याचा. नाहीतरी गुणगुण TVची चालू असते माझ्या कानामध्ये किंवा मी मोबाईलमध्ये देवाचे गाणे लावते, म्हणजे एकदम शांत वाटतं मनाला जेव्हा आपण देवाचे छान असे गाणे ऐकतो. आणि देवपूजा तर सकाळी झालेली आहे. आता चपात्याही बनवल्या आणि अगोदर भाकरी बनवून घेते. हे पण आलेले आहे, जेवण करत आहेत, गरम गरम भाकरी मी बनवत आहे. परत बाबांचंही सगळं आवरलेलं, आंघोळ वगैरे झालेली आहे, त्यांनाही पटकन आता जेवायला वाटते. पण अगोदर मी सगळ्याच भाकरी बनवून घेते. आता जितकं पीठ होतं ना तितक्या मी भाकरी बनवल्या. आता संध्याकाळी भाकरी बनवण्यासाठी जेवायचं पीठच नाही आणि लाईटचंही पता नाही, आता लाईट येणार की नाही येणार. म्हणजे वरती पाणी टाकीमध्ये किती आहे काय नाही काय अंदाज नसतो. जेव्हा नळाला पाणी येत नाही ना त्याच वेळेस समजायचं की बाबा आता वरच्या टाक्या रिकाम्या झालेल्या आहेत. पण काहीच ऑप्शन नाही, आता जेव्हा लाईट येईल त्याच वेळेत काहीतरी आहे. कारण असं म्हणत त्या भयानक वातावरणामुळे लाईटचे जे खांब असतात ते पण उपसून पडलेले आहे जागी जागी, म्हणजे असं जवळपासच्या गावामध्ये असा प्रकार झालेला आहे. त्यामुळे लाईट कधी येईल काय माहिती आहे. ते सगळं कलेक्शन जोडणं, खांब खडी करणं यामध्ये एक दिवसाचं तरी प्रोसेसिंग होणारच आहे. तर इकडे मी भाकरी बनवून घेतलेल्या आहेत आणि बाबांना आणि दीपकला जेवायला वाढते. यांचं झालेलं आहे, यांचं जेवण खूप फास्टमध्ये होतं कारण त्यांना जायची घाई गडबड होते. जेवण वगैरे झाले ते गॅरेजला गेले आणि इकडे बाबांना आणि दीपकला मी जेवायला वाढत आहे. तर बाबांसाठी इकडे भात भाकर, नंतर हे जे आंबील मी बनवलं ते देत आहे. नंतर मी आज टोमॅटोची चटणी बनवली टिफिनला देण्यासाठी, कारण भाजीला ना तेच होतं. परत पालक आणलेला होता दीपक, तर पालक मी काही बनवलं नाही, आता बनवणार आहे संध्याकाळच्या वेळेत. आता म्हणलं असं वरण बनवलं, परत चटणी मी बनवली, इकडे आंबील बनलेलं आहे. तर हे बाबांची जेवण थाळी एकदम साधं सिंपल असतं. टमाट्याची चटणी दिलेली आहे, गरम गरम ज्वारीची भाकर, भात, आंबील इतकं. आणि दीपकला चपाती आणि चटणी दिलेली आहे. ताक दही सगळे तांबे भरून आहेत, पण एकदम गार असं वातावरण झालेलं आहे त्यामुळे ते काही दिलेलं नाही. बघू शकता मोगऱ्यामध्ये भरभरून अशी फुलं लागलेली आहेत, भरपूर फुलं लागतात. आणि कालच्या वाऱ्यामुळे ना तिकडचं जे वेल आहे तिकडच्या साईडचं पूर्ण खाली पडलेलं होतं, पूर्ण त्याचे म्हणजे थोडेफार जे आहेत ना फाटे पण मोडलेले आहेत त्या भयानक वातावरणामुळे. तर जसं स्वयंपाक झालं, सगळ्यांचं जेवण खाणं झालं, मी पण जेवण केलं, टॅबलेट घेतलेले आहे. तुम्ही विचारत होता की ताई तुझी तब्येत आणखीन बरी झालेली नाही आहे का? तर हो ताईनो, माझी तब्येत वरच्यावर वरच्यावर बिघडतच आहे. मला वाटतं चहा सोडल्यामुळे असा प्रकार झालेला आहे. एक बॉडीला आपल्या सवय होऊन जाते, आपण ते सवय मोडत आहोत, पण ते मला काय होतं ना त्यामुळे असा त्रास होत आहे. म्हणजे वरच्यावर बिमार पडणं, पाय दुखणं, म्हणजे माझे ना पिंढऱ्या खूप दुखतात, चघळायला लागतात, वेगळंच होत आहे, एकदम चिकुल काल्यासारखं होतं ते मी कसं सांगावं ते समजत नाही, इतका त्रास मला होत आहे. तर आता यावेळी पाऊस थांबलेला आहे, ऊन तर नाही आहे पण वातावरण थोडंसं ठीकठाक वाटत आहे. तर मी खूप सारे कपडे धुले, म्हणजे काल सगळेजण भिजून आलेले होते, सगळ्यांचे ओले कीच दोन दोन जोड कपडे झालेले आहेत. परत बेडशीटही मी काल चेंज केलेलं होतं, बेडशीट पण मी आणून बकेटामध्ये भरून ठेवलेलं होतं. सकाळच्या वेळेस सगळे कपडे कोमट पाण्यात भिजवले आणि धुवून टाकलेले आहेत. भरपूर वेळ लागला मला इतके कपडे धुण्यासाठी. तुम्ही म्हणत होता की ते वॉशिंग मशीन घे, तुला थोडंसं सोपं जाईल बिमार वगैरे झाल्यानंतर, तर तुमचं एकदम योग्य आहे आणि मी घेणार पण आहे. आता निश्चितच केलेलं आहे की वॉशिंग मशीन घ्यायचीच आहे, कारण जेव्हाही तब्येत बिघडते ना त्यावेळेस जशाला तसे कपडे राहतात आणि कपडे खूप सारे होतात, धुणं वेळेत गरजेचं आहे आणि पावसाळ्यामध्ये हेल्प पण होते. म्हणजे असं म्हणतात मशीनमध्ये कपडे जे आहेत ना वाळूनच बाहेर येतात, म्हणजे वेगळं जास्ती वाळू घालायची आपल्याला गरज पडत नाही. तर कपडे वगैरे धुवून झाले, सगळे कपडे वरती नेऊन वाळू घातलेले आहेत, कारण जे थोडंसं हवा वगैरे आहे त्यामुळे कपडे लवकर हडकतील, कारण खूप सारे मी धुवलेले होते. तोपर्यंत हे पण आलेले होते, म्हणजे जेवण खाणं सकाळी झालं, परत त्यांना टूब वगैरे लागणार होते, तर टूब घेऊन जायला आलेले होते, टूब घेऊन गेले. परत इस्त्रीचे कपडे मी कालच काढून ठेवले, पण दिनेश नेलाच नाही इस्त्रीला देण्यासाठी. तर दीपकचं बाहेर काहीतरी काम आहे, झेरॉक्स वगैरे लागणार आहे त्याला, तर ते सगळं घेऊन जाते डॉक्युमेंट्स. परत इस्त्रीचे कपडे पण दिलेले आहेत, ते पण <laughs> इस्त्रीला देऊन येईल, म्हणजे लगे लगे देणार नाही, ते उद्याच्याला देणार, आज दिल्यानंतर.
तर दुपारचे 4 वाजलेले आहेत, वातावरण चेंज झालेलं आहे. म्हणजे आतापर्यंत थोडंसं ऊन होतं, तितकं नव्हतं. सकाळी तरी 11 वाजेपर्यंत पाऊस होता. आता यावेळी थोडं हलकं हलकंसं ऊन होतं दुपारी, म्हणून खूप सारे कपडे धुले मी. म्हणजे काल सगळेजण भिजून आलेले होते, तर सगळ्याचे ओले कपडे कुठे ठेवणार, परत त्याचा वास वगैरे तो येतो, म्हणून धुले आणि वरती नेऊन घातलेले आहेत. आणि थोडंसं ठीकठाक होतं, पण आता अचानकच वातावरण असं झालं ना, आता लगेच पाऊस येणार आणि दररोजचाच प्रकार आहे. यावेळेत वातावरण असं होतं, मग इतकं घाडगूड आणि हवा अशी असते ना भयानक की खूप भीती वाटायला लागते. मग इजाही तशा चमकतात, गरजतं, खूप भीती वाटते. तर अगोदर मी जाऊन कपडे घेऊन येते. बघू शकता वातावरण अशी अंधारीशी आलेली आहे. आमचं जेवण आत्ता झालेलं आहे, गॅरेजला गेलेले आहेत आणि भांडी वगैरे काढून ठेवले आणि टॅबलेट घेतलेले आहे. आता टॅबलेट घेऊन थोडंसं रेस्ट घ्यावा असा विचार करत होते, पण नाही, अगोदर कपडे घेऊन येते. <laughs> परत तितके कपडे भिजले तर मग आणखीन कुठं वाळू घालणार मी. बेडशीट आहे, कपडे खूप सारे भिजून आलेले होते. दीपक, दिनेश, त्यांचे पप्पा तिघंजण भिजून आले, सगळे कपडे ओलेकी झालेले होते. आणि पायपुसण्याही मी 3-4 धुलेले आहेत, कारण दारावाटी पाणी आलं, कारण खूप भयानक पाऊस होतं. तर या दारावाटीला पाणी येऊन पूर्ण पायपुसण्या ज्या आहेत ना ते भिजलेल्या होत्या, ते पण मी धुवून टाकलेल्या आहेत. तर चला वरती जाऊया, दारपुडी करते. दीपकही आणखीन आलेला नाही, दीपकचं जेवण दुपारचं झालेलं नाही, आज गॅरेजमध्ये जास्त काम असेल तर हे पण आत्ता आले 4 वाजता, दीपक तर आणखीन आलाच नाही.
छान वाटते वरती आल्यानंतर. कपडे छान.
तर आता थोडं थोडं करून वातावरण बिघडत आहे, म्हणजे रोजची एक सवय झालेली आहे मला वाटतं. 4 वाजल्यानंतर चालू होतं घाडघूड करणं, एकदम अशी भयानक हवा आणि आभाळ येणं, गर्जणं, चमकणं चालू होतं. तर त्या अगोदरच मी कपडे काढून घेऊन जाते, हडकलेले आहेत. म्हणजे ऊन काय तितकं कडक नव्हतं पण हवा खूप होती, त्यामुळे कपडे व्यवस्थित हडकलेले आहेत. तर सगळे कपडे अगोदर मी काढून घेऊन जाते आणि घडी घालून ठेवते, कारण भिजल्यानंतर मग परत ऑप्शन राहणार नाही आपल्याकडे, कुठे ठेवणार घरभर हे कपडे. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.